मंडळी नमस्कार, आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पृथ्वीराज आमचा कोल्हापूरला आलेला आहे आणि खूप दिवसांनी आला. माझ्या आईची तब्येत न बरी नव्हती ना, म्हणून बघायला आला. तर आईला बघून वगैरे आला आणि म्हटलं मम्मी आपलं आपण पन्हाळ्याला जायचं. तर मग चला म्हटलं जाऊया. तर बघा परिसर बघा पहिला किती छान वाटतोय. परिसर बघून ना अप्रतिम मनाला खूप बरं वाटलं, शांतता वाटली. आणि मग भाचा, भाची, भाऊ आणि आम्ही तिघंजण असे सहा जण आम्ही बाईकवरूनच गेलेलो आहोत. बाईकवरूनच सगळ्यांना मजा येते म्हणून. आणि मुलगा माझा खूप दिवसांनी कोल्हापूरला आला आईला बघायच्या निमित्ताने. तर म्हटलं पन्हाळा म्हणतोय तर आपण याला घेऊन जाऊया. तर पन्हाळ्यावरती सुद्धा झुणका भाकरी ठेचा असं स्पेशल मिळतं. तर मग त्याला घेऊन जायचा प्लॅन ठरलेला आहे. तर जाताना रस्त्यामध्ये मस्त असे पेरू, पेरूमध्ये तिखट मीठ घातलेलं, खूप मजा आली. सगळ्यांनी आम्ही पेरू खाल्ले, काकड्या खाल्ल्या आणि लगेचच परत गाड्या वगैरे चालू केल्या. रस्त्यामध्ये माकडंसुद्धा बघायला मिळालीत. आणि मग एकदाशी आम्ही पन्हाळ्यावरती पोचलो. आणि इकडे बघा झुणका भाकरी खाण्यासाठी आम्ही एका छोट्या हॉटेलमध्ये गेलेलो आहोत. झुणका भाकरीची ऑर्डर आता येत आहे, तोपर्यंत सगळेजण फोटो काढत आहेत. श्रुतीची सुद्धा गपशप चाललेली आहे. आणि अशा पद्धतीने बघा सगळ्यांचं झुणका भाकरी जे आहे ते आलेलं आहे. मोरे साहेबांनी मी पहिला मुलांना देत आहोत, पहिला मुलांना देऊया आणि मग शेवटी म्हटलं आपण खायचं. तर आम्ही मुलांनी आणि आम्ही दोघांनी झुणका भाकरी आणि ठेचा याचा आस्वाद घेतला. आजूबाजूचा जो परिसर आहे तो पाहिला, तिथले फोटो काढले. पृथ्वीला, समर्थला, श्रुतीला, विक्रमला खूप मजा आली. सगळ्यांचे फोटो काढले आणि आम आमच्या दोघांचेही फोटो काढले. आणि मोले मोरे साहेबांनी मी ती छोटी गाडी होती ना त्याच्यावरती सुद्धा एक राऊंड घेतला. त्याच्यानंतर मी आणि पृथ्वी आम्ही एका गाडीवरती बसलो होतो आणि मोरे साहेबांनी माझा भाऊ बसला होता, श्रुती आणि समर्थ बसले होते. तर आम्ही आता लगेच चाललो आहे. जाता जातासुद्धा आजूबाजूचा परिसरमध्ये थांबून थांबून फोटो वगैरे काढत होतो. खूप मजा आली आम्हाला आणि खूप ठिकाणी थांबलो आम्ही. येतानासुद्धा घरातून जेवण आणलेलं आहे, आता कधी खातायत बघूया. परिसर बघून सगळ्यांना खूप मजा आली, मला मजा आली म्हणजे जास्त. आणि मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.